जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे. तुम्हा सर्वांना आजचा ऐतिहासिक शिवदिन विशेष तीन आक्टोंबर सोळाशे सत्तर. छत्रपती शिवराय सुरत म्हणजे मुघलांची ऐश्वर्य नगरी असणारी सुरत द्वितीय टायमिंगला म्हणजेच आजच्या पुन्हा एकदा सुरत अक्षरशः धुवून काढली. सोनं, रुपं, चांदी, विविध मौल्यवान वस्तू महाराजांनी व्यापाऱ्यांची वाडे अगोदरच नियोजित करून ठेवलेलं होतं. त्या सगळ्यांना आज सुरत लुटली होती. कालच्या दिवशी महाराज आल्यामुळं कालचा अख्खा दिवस त्यांचा पळापळीमध्ये गेला. आज पहाटेच महाराजांनी सुरत सुरतमध्ये घुसून लूट सुरू केलेली होती. या लुटीनंतर न मुघलांच्या जी तटबंदी बांधली होती, म्हणजे पहिली जेव्हा सुरत लुटली होती तेव्हा मुघलांना सुरतच्या तट संरक्षण तटबंदी बांधली होती. थोडाफार प्रमाणामध्ये महाराजांना विरोध झाला, परंतु महाराजांच्या पंधरा हजार सैन्यापुढं त्यांचा टिकाव लागला नाही आणि आपले मराठ्यांचे सैन्य सुरतमध्ये घुसले. जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे.